नमस्कार विद्यार्थी मित्रांनो आणि पालक हो, तुमच्यातील अनेकांना असा प्रश्न पडला असेल की सर, मराठी वाचन शिकवणं सोपं आहे का इंग्रजी वाचन शिकवणं सोपं आहे? तर अर्थातच याचं उत्तर अगदी सोपं आहे की मराठी वाचन शिकवणं खूप सोपं आहे. कारण मराठी वाचनामध्ये तुम्ही एकदा का स्वर शिकवले, जसं की 12 स्वर आहेत, आपण ज्याला 12 खडी म्हणतो, आता 14 खडी झालेली आहे. सो हे 14 स्वर तुम्ही एकदा मुलांना शिकवलेत की तुम्हाला विशेष त्रास नसतो. मात्र इंग्रजी जेव्हा तुम्ही स्वर शिकवता त्यावेळी जर तुम्ही त्या स्वराचा उच्चार शिकवला, जसं की इथे फळ्यावर तुम्हाला दिसतंय ई ए, ई एला आपण जनरली इंग्रजीमध्ये काय वाचायला शिकतो? ई. पण इंग्रजीमध्ये असं आहे की एक स्वर वेगवेगळे आवाज देतो आणि ते आवाज ओळखणं गरजेचं आहे. सो बघा, ई ए असा एक स्वर आहे ज्याच्यामध्ये तुम्हाला नेहमी अलर्ट राहावं लागेल की ई म्हणायचं, ई एला ए म्हणायचं की ई एला अ. आज मी या व्हिडिओमधून तुम्हाला हा तुमचा प्रॉब्लेम सॉल्व्ह करणार आहे. पण जनरली लक्षात घ्या, जनरली ई एचा जास्त करून उच्चार असतो ई. सो तुम्हाला हे लक्षात ठेवायचं आहे की जेव्हा ई लागेल, तुम्हाला जर माहिती नसेल त्याला ए म्हणतात की अ, तर तुम्ही ई म्हणू शकता. ठीक आहे. जसं आता हे शब्द बघा, तुम्ही काय वाचणार? हा ट आहे, टी, ई, च. हा प आहे, पी, क. हा ल आहे, ली, ड. आता तुम्हाला अर्थही थोडंसं मी जर सांगत गेलो तर टी म्हणजे चहा तुम्हाला माहिती आहे, इच म्हणजे प्रत्येक, पीक म्हणजे शिखर, उंच भाग, लीड म्हणजे एखाद्या गोष्टीला नेतृत्व करणं किंवा पुढे. हा ट, ट ला ई, टी, टीक, टीक म्हणजे साग. व, वच्या पुढे ई, वीक, वीक म्हणजे सगळ्यांना माहिती आहे कमकुवत. फ, फी, फीट, फीट म्हणजे एखादं अचाट कृत्य. ठीक आहे. ल, ली, प, लीप म्हणजे उडी मारणे, लाईक जम्प. हा ब, बीम, बीम म्हणजे काय तर एखादा आपण वेगवेगळ्या अर्थाने म्हणू शकतो. बीम म्हणजे झोत किंवा एखादा बीम असतो. ठीक आहे, म्हणजे घरामध्ये वगैरे. मला मराठी शब्द आता एक्झॅक्टली आठवत नाहीये. मील, मील म्हणजे जेवण. ओके, आता इथे बघा मी काही शब्द बॉक्समध्ये ठेवले. आता तुम्ही म्हणणार सर सेम तर वाचायचे आहेत ना, ग, गी, र. पण एक गोष्ट लक्षात ठेवायची, जेव्हा तुम्हाला र म्हणायचं असेल तुम्हाला अ मध्ये टाकायचं आहे. जसं की गियर, here, हिर म्हणायचं नाही, here, here म्हणजे ऐकणे.
Beer, tear, dear, fear. So simply लक्षात ठेवायचं, मी हे बॉक्समध्ये का ठेवले तुमच्या लक्षात आलं असेल. ओके, जेव्हा तुम्हाला र म्हणायचंय तुम्हाला अ बोलायचंय, फक्त गीर हीर असं म्हणायचं नाही. सो तिकडे पण बॉक्स आहे, तुम्हाला कळेलच. आता बघा, जनरली ला ए कुठे म्हणतात हे शब्द तुम्हाला पाठांतर करायचे आहेत. आता पाठांतर तेव्हा करणार जेव्हा तुमच्याकडे ही लिस्ट तयार असेल. आता इथे बघा, याच्यामध्ये हे जे शब्द आहेत मी तुम्हाला प्रॉपरली अर्थ पण सांगेन, जेणेकरून तुम्हाला हे कळेल की कुठे ए वापरायचं आहे. सो आता स्पेलिंग तुम्हाला तशीच दिसते. जर तुम्ही या पद्धतीने वाचला तर ऑफकोर्स तुम्ही काय म्हणणार, ह ला ई लागला हीड, पण हा हीड नाही, हा काय आहे, हेड. हेड, हेड म्हणजे डोकं. सो सिम्पली जर तुम्हाला अर्थ माहिती झाला की नाही की तुम्हाला तो शब्द, ती स्पेलिंग लक्षात राहते. हा ब्र, हा ब्रीड शब्द नाहीये, हा शब्द काय आहे, ब्रेड. ब्रेड सगळ्यांनाच माहिती आहे, पाव, ब्रेड. हा डीड शब्द नाहीये, डेड. डेड म्हणजे मृत्यू, है ना. हा ब्र, ब्रला हा ब्रीथ नाहीये, ब्रेथ. ब्रेथ म्हणजे श्वास. ओके, हा स्ट, स्टला ई लागला स्टी, स्टीडी नो, स्टेडी. स्टेडी म्हणजे स्थिर. ह हिवी नो, हेवी. हेवी म्हणजे जड. Yes. Weapon no, weapon. Weapon म्हणजे शस्त्र. आता इथे काही जणांनी पॉन वाचला असेल, वेपॉन वगैरे, पण लक्षात ठेवा जनरली पाठीमागे ON किंवा OM येतं, त्यामुळे त्या ओचा उच्चार नेहमी अ करा. Weapon. Heaven no, heaven. Heaven म्हणजे स्वर्ग, heaven. Brick no, break. Break म्हणजे मोडणे. Leather no, leather. Yes, leather म्हणजे सगळ्यांना माहिती आहे चामडा, है ना, कातडी. विल्थ नो, वेल्थ. वेल्थ म्हणजे संपत्ती. ग्रिट नो, ग्रेट. ग्रेट म्हणजे महान.
Wither no, weather. Weather म्हणजे हवामान. स्वियर नो, स्वेअर. स्वेअर. पण इथे काय सांगितलं मी, बॉक्स का केलाय? कारण र आला की तुम्हाला तिथे अ टाकायचा आहे. स्वेअर, स्वेअर म्हणजे शपथ घेणे. सो स्वियर म्हणायचं नाहीये. बेअर, बेअर म्हणजे अस्वाल. बेअर, बियर नाही. Okay, so I am sure जिथे जिथे ए आलाय तुम्ही लक्षात ठेवू शकता. तुम्हाला एखादा अशी स्पेलिंग येत असेल ना ज्याच्यामध्ये ई असतं पण त्याचा आवाज ई करत नाही, ए करतात, तर अशी स्पेलिंग जरूर तुम्ही कॉमेंट बॉक्समध्ये सांगा, जेणेकरून जेव्हा तुमच्यासारखे इतर कॉमेंट बॉक्समध्ये जातील रिप्लाय करण्यासाठी त्यांना एखादा नवीन शब्द सापडेल तुमच्या कॉमेंट्समधून. ठीक आहे. त्यानंतर ई एचा काही स्पेलिंगमध्ये अ उच्चार होतो. हा जो अ उच्चार आहे लक्षात ठेवायला तसाही सोपा आहे. सिम्पली तुमच्या लक्षात येईल की ई एच्या पुढे जनरली तुम्हाला समजा आर दिसेल आणि त्याच्या पुढे जर तुम्हाला दुसरा कुठला कॉन्सोनंट दिसला, म्हणजे ई एच्या पुढे तुम्हाला आर दिसायला पाहिजे आणि त्याच्या पुढे कॉन्सोनंट, आर आणि कॉन्सोनंट, आर आणि कॉन्सोनंट. लक्षात आलं का? सो हे जर कॉन्सेप्ट तुम्हाला दिसेल तर जनरली लक्षात ठेवायचं आहे त्या ई एला तुम्हाला अ वाचायचं आहे. सो आता हा शब्द स, सो हा तुम्हाला सीरच, सिरच वाचायचा नाही, सेरच वाचायचा नाही, हा तुम्हाला शब्द काय वाचायचा आहे? सर्च. काय वाचायचं आहे? सर्च. सर्च म्हणजे शोधणे, सगळ्यांना माहिती आहे. हा शब्द ई आलाय म्हणून ई इरन वाचायचा नाही किंवा एरन वाचायचा नाही. हा शब्द आहे अर्न. अर्न म्हणजे काय? कमावणे. आता पच्या पुढे ई ए, सो डोक्यात काय असतं? पला ई ए लागलाय म्हणून आपण म्हणतो पी, पण त्याच्या पुढे जर आर दिसतोय आणि त्याच्या पुढे कॉन्सोनंट दुसरा दिसतोय तर तुम्हाला त्याला अ म्हणायचंय. पर्ल. पर्ल म्हणजे मोती. Hurt. Okay, you can say heart. Okay, heart. Heart म्हणजे हृदय. हार्ट आपण काय म्हणतो? हार्ट. ई एच्या पुढे आर दिसतोय, आरच्या पुढे पुन्हा कॉन्सोनंट दिसतोय. लक्षात आहे? ही गोष्ट लक्षात ठेवा. आरने जर शेवट झाला तर मात्र अ म्हणायचं नाहीये. आरच्या पुढे तुम्हाला दुसरा कुठला अजून एक कॉन्सोनंट असायला पाहिजे, जसे की आरच्या पुढे एल आहे, सो अ र ली, अर्ली. सो इयरली, एअरली म्हणायचं नाही. आता इथे बघा, Yes, learned, learned. लक्षात आहे का? ईएच्या पुढे आर तुम्हाला दिसला, पण त्याच्या पुढे तुम्हाला दुसरा कुठला अजून शब्द दिसत असेल, त्या ईएला तुम्हाला अ म्हणायचं आहे. लर्नट. अर्न रिपीट झाला नाही का? It's okay. So I am sure EA आत्ता जेव्हा कधी स्पेलिंग्समध्ये येईल, तुम्हाला हे कळलं असेल की ईएला तुम्हाला जसा ई वाचायचा असतो तसंच तुम्हाला ए वाचायचा असतो आणि तसंच तुम्हाला अ वाचायचं असतं. पण कन्फ्यूज व्हायचं कारण नाही आहे. अ कुठे वाचायचं जनरली तुम्हाला मी सांगितलंय. एचे शब्द कमी आहेत, तुम्ही सिम्पली पाठांतर पण करू शकता. आज मी तुम्हाला ही काही लिस्ट दिलेली आहे, कॉमेंट बॉक्समधून अजून काही शब्द I am sure येतील. खूप हुशार विद्यार्थी तुम्ही आहात आणि मला खात्री आहे व्हिडिओच्या शेवटापर्यंत तुम्ही पोहोचत असाल, प्रॉपरली व्हिडिओज बघत असाल आणि तुम्हाला काही आन्सर द्यायचा असेल तर जरूर कमेंट बॉक्समध्ये द्या, जेणेकरून मी जे सांगतोय की तुमच्यासारख्या इतरांना पण नवीन नवीन शब्द समजते. आणि येस, हा व्हिडिओ तुमच्यासाठी जर युजफुल ठरला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.